Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहर हे अनेक समस्यांमुळे ग्रासलेले आहेत. तशातच मुक्ताईनगर प्रभाग क्रमांक तेरा हा समस्यांमध्ये एक नंबरवर असलेला प्रभाग आहे. तसेच बस स्टँड शेजारून जाणारा रस्ता हायवेला भेटतो. त्या रस्त्यावर शाळा, क्लासेस असे लहान लहान मुलांची निदान मोठ्या प्रमाणावर सुरू असते. अर्थात म्हणजे शांतीनगर हे मुक्ताईनगरमधील एक मोठे नगर आहे. शांतीनगरमधील गटारीचे काम व रस्त्याचे काम तर झालेच, पण मेन रस्त्यावर त्या गटारीचे पाणी सोडून दिल्यामुळे मोठा घातपात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच अवैध डंपर येथून ये जा करत असल्यामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे व रस्त्याचे बारा वाजलेले आहेत असे नागरिकांचे म्हणणे आहे. अवैध अवजड वाहतुकीमुळे हा रस्ता फेमस असल्यामुळे या ठिकाणी रस्त्याची सुविधा होत नसल्यामुळे नागरिकांचा संताप मावेनासा झालेला आहे. तसेच नगरपंचायतीला रहिवाशांनी वारंवार निवेदन देऊन सुद्धा या रस्त्याची दशापालट होत नाही असा नागरिकांचा आरोप आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.